हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत साधी सोपी कांद्याची पात. गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊया 2 चमचे तेल. लसूण पाकळ्या, काही पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे आणि काहींचे तुकडे केलेले आहे. लसूण चांगला फ्राय होऊ द्यायचा. लोखंडी तव्यावर बनवल्यामुळे भाजीची चव पण छान लागते एकदम. त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग. लसूण चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने मस्त लसूण परतला गेला आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया कांद्याची पात. प्रथम कांद्याची पात निवडून आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर बारीक चिरायची आहे. छान परतून घेऊया मस्त. कांद्याची पात शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ टाकताना थोडं बेताचं टाकायचंय. अर्धा चमचा मीठ टाकले. अशा प्रकारे थोडी भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया एकदम थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचे. आता छान असं एकत्र करून घेऊया. थोडी शिजू देऊया म्हणजे तिखटाचा पण कच्चेपणा निघून जातो. अशा प्रकारे ही भाजी छान अशी शिजली गेली आहे. बघूया एकदा शिजली आहे की नाही ते. शेंगदाण्याचा कूट साधारण 1 चमचा, जास्त पण टाकायची गरज नसते. मस्तपैकी अशी ही पलपलीत भाजी आपण भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. कांद्याच्या पातीची भाजी खाण्यासाठी तयार. पट बनवा कांद्याच्या पातीची हिरवीगार भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली आहे ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.